सर्वांना जोहार. आदिवासी एकता परिषद वसई तालुका पुरस्कृत व सार्वत्रिक निवडणूक वसई विरार शहर महानगरपालिका 2025 याच्यासाठी आदिवासी एकता परिषद पुरस्कृत उमेदवार वार्ड नंबर 13मधून अशोक कृष्णा कांबडी, वार्ड नंबर 25मधून सारिका संजय पडवले आणि अनुसूचित जाती जमाती म्हणजे आरक्षितमधून आशा लाल्या कोम या उमेदवार वसई विरार शहर महानगरपालिकासाठी आदिवासी एकता परिषद पुरस्कृतमध्ये घोषित झालेले आहेत आणि त्यांचा आपण प्रचाराचा नारळ फोडून पालघर जिल्हा अध्यक्ष दत्ता सांबरे हे नारळ फोडून आज त्याचा प्रचार करतील.
आदिवासी एकता परिषदेचा! लढेंगे! एकीशिवाय शक्ती नाही. आदिवासी एकता परिषदेचा! लढेंगे! हम सब एकीशिवाय शक्ती नाही. आदिवासी एकता परिषदेचा! लढेंगे! लढेंगे! आदिवासी एकता परिषदेचा! हम सब एकीशिवाय शक्ती नाही.
आज आपल्यासमोर पालघर जिल्हा अध्यक्ष दत्ता सांबरे साहेब आहेत. सांबरे साहेब, आपण वसई विरार शहर महानगरपालिका पुरस्कृत आदिवासी एकता परिषदेचे जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. काय सांगाल, निवडणूक का लढवण्याची तयारी केली?
आज वसई तालुक्यामध्ये पिढ्यानपिढ्यापासून आमचा आदिवासी समाज राहतोय. त्यांच्या राहत्या घरांचा प्रश्न आहे. जे आदिवासी पाडे, पारंपरिक आदिवासी पाडे या वसई तालुक्यामध्ये आहेत, ते पाडे निमाकूल करायचा आमचा प्रश्न आहे. तसाच महानगरपालिका क्षेत्रातील आदिवासी पाड्यांवरती आजपर्यंत मूलभूत सुविधा पोचलेल्या नाहीत आणि ह्याच्यासाठी आम्ही अनेक वर्षापासून अनेक पक्ष पार्टीला सहकार्य करत आलेलो आहोत. त्यांचे आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच यांना निवडून देण्याचं काम आदिवासी लोकांनी केलेलं आहे, परंतु आदिवासी लोकांचा विकास काय आजपर्यंत झालेला नाही. आज भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष उलटून गेली, परंतु माझा आदिवासी समाज आजसुद्धा चिखलात, अंधारात राहत आहे. त्यांच्या सुखसोयी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही आणि ह्याच्यासाठी आता आम्ही असा विचार केला की लोकांच्या जीवावर राहण्यापेक्षा आपण स्वतःच्या पायावर उभे राहू आणि आपल्या समाजाचा विकास आपल्या समाजाच्या हातातूनच घडवून आणू. याच्यासाठी आम्ही आपल्या या 2026च्या मतदानामध्ये जो वसई विरार शहर महानगरपालिकेचं मतदान आहे, ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या आदिवासी समाजाचेच उमेदवार उभे केलेले आहेत. अशोक कांबळी आहे, आशा कोम आहे, सारिका पडवले आहे. असे जे आदिवासी समाजाच्या विकासासाठी, आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी रात्रंदिवस झटत आहेत, असे तडफदार समाजाच्या हितासाठी, समाजाच्या संरक्षणासाठी झटणारे लोक आज आम्ही आमच्या आदिवासी एकता परिषद संघटनेच्या मार्फत उभे केलेले आहेत आणि ते 100% निवडून येणार आणि आमच्या समाजाचा बुलंद आवाज हा महानगरपालिकेत आम्ही पोचवण्याचा काम आमच्या समाजाच्या मार्फत करण्याचा संकल्प केलेला आहे.
धन्यवाद सांबरे साहेब.
आदिवासी एकता परिषदेचा, भूमी सेना लढेंगे, हम सब एकीशिवाय शक्ती नाही.
धन्यवाद सांबरे साहेब.